गेल्या काही दिवसांपासून भारत आणि पाकिस्तानमधील तणावानं जगाचं लक्ष वेधलंय. भारताने operation sindoor अंतर्गत पाकिस्तानच्या अनेक शहरांवर ड्रोन आणि मिसाईल हल्ले केल्याच्या देखील बातम्या समोर येत आहेत. यात कराची बंदर, लाहोर आणि इस्लामाबादसारख्या महत्त्वाच्या ठिकाणांचा देखील समावेश आहे. भारताने 50पेक्षा जास्त ड्रोन, मिसाईल आणि लढाऊ विमानं पाडल्याचा दावा केलाय. पण हे सगळं खरं आहे का? यामागची तथ्य काय आणि याचा पाकिस्तानवर काय परिणाम होऊ शकतो? आणि या सगळ्यामध्ये भारतीय काही मीडिया चॅनलने या घडामोडींचा कसा अतिशयोक्तीपणा करून आपले आंतरराष्ट्रीय संबंध आणि कूटनीती कमजोर करण्याचा प्रयत्न केला आहे का, याबद्दल आपण सविस्तर बोलणार आहोत. नमस्कार, मी श्रुती आणि तुम्ही पाहत आहात Digital Ransh. आता या सगळ्यांकडे बारकाईने बघूयात. जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथील दहशतवादी हल्ला झाला. या हल्ल्यात 26 पर्यटकांचा मृत्यू झाला, ज्यामुळे भारतानं आक्रमक पवित्रा घेतला. भारताने याला operation sindoor नावानं प्रत्युत्तर दिलं, ज्यामध्ये पाकिस्तान आणि पाकव्याप्त काश्मीरमधील 9 दहशतवादी तळ उद्ध्वस्त केले. भारतीय लष्कराने ब्रह्मोस मिसाईलसारख्या अत्याधुनिक शस्त्रांचा वापर केला. यानंतर पाकिस्ताननेही प्रत्युत्तर म्हणून जम्मू, पंजाब आणि राजस्थानमधील भारतीय लष्करी तळांवर ड्रोन आणि मिसाईल हल्ल्याचा प्रयत्न केला. पण भारताच्या S-400 air defence सिस्टीमनं हे हल्ले यशस्वीपणे हाणून पाडले. भारताने यानंतर लाहोर, कराची आणि इस्लामाबादसह 12 शहरांवर ड्रोन हल्ले केल्याचं सांगितलं जातं. यात इस्रायली बनावटीच्या हॅरोप ड्रोनचा वापर झाल्याचा पाकिस्तानचा दावा आहे. पाकिस्ताननेही भारताची 5 राफेल विमानं पाडल्याचा दावा केला, पण याची स्वतंत्र पडताळणी झाल्याचं दिसत नाही. यामध्ये कराची बंदरावरील हल्ल्याचा देखील दावा केला गेला आहे. कराची हे पाकिस्तानचं आर्थिक केंद्र आहे. येथील बंदर देशाच्या आयात निर्यातीचं एक प्रमुख प्रवेशद्वार आहे. बातम्यांनुसार भारतीय नौदलाने कराची बंदरावर मिसाईल हल्ला केला, ज्यामुळे बंदराचं मोठं नुकसान झालं. काही अहवाल सांगतात यामुळे पाकिस्तानच्या व्यापारी आणि लष्करी नौकांना मोठा फटका बसलाय. कराची बंदरावर हल्ल्याचा परिणाम पाकिस्तानच्या अर्थव्यवस्थेवर थेट होऊ शकतो. हे बंदर पाकिस्तानच्या 60% जास्त समुद्री व्यापारासाठी मोठं आहे. जर बंदराचं खरंच नुकसान झालं असेल तर इंधन, अन्नधान्य आणि इतर आवश्यक वस्तूंची आयात थांबू शकते. यामुळे पाकिस्तानात महागाई वाढू शकते आणि सामान्य जनतेचं जीवन आणखी कठीण होऊ शकतं. शिवाय कराचीजवळ अण्वस्त्रांचा साठा असल्याची देखील शक्यता आहे. त्यामुळे या हल्ल्यानं पाकिस्तानच्या सुरक्षा व्यवस्थेवरही प्रश्नचिन्ह उपस्थित झाले. पण याबाबत काही तथ्यांचा अभाव आहे. काही ठिकाणी असा दावा केला गेला आहे की हल्ल्याचं नुकसान हे मर्यादित होतं आणि पाकिस्तानने परिस्थिती नियंत्रणात आणली आहे. याची खात्रीशीर माहिती अद्याप समोर आलेली नाही.
त्यामुळे हल्ल्याचं खरं स्वरूप आणि त्याचा परिणाम याबाबत स्पष्टता येणं हे बाकी आहे. लाहोर आणि इस्लामाबाद ही पाकिस्तानचे सांस्कृतिक आणि राजकीय केंद्र आहेत. भारतानं लाहोरमधील रडार सिस्टीम आणि HQ-9 air defence system उद्ध्वस्त केल्याचं सांगितलं जातं. यामुळे पाकिस्तानच्या हवाई संरक्षण यंत्रणेला मोठा धक्का बसलाय. लाहोरमधील जुन्या विमानतळाजवळ साखळी स्फोट झाल्याने शहरात दहशत पसरली आणि विमानतळ बंद करण्यात आलं. रावलपिंडी क्रिकेट स्टेडियमवर ड्रोन हल्ला केल्याची देखील माहिती आहे. हा हल्ला भारताच्या operation sindoor अंतर्गत झाल्याचा दावा आहे. या हल्ल्यात स्टेडियमजवळील एक रेस्टॉरंट आणि फूड स्ट्रीट परिसराला नुकसान झाल्याचं समजलं आहे. पाकिस्तान सुपर लीग सामना हा संध्याकाळी 8 वाजता सुरू होणार होता, पण या हल्ल्यामुळे तो सामना देखील रद्द करण्यात आला. पाकिस्तान क्रिकेट बोर्डाने उर्वरित सामने हे कराचीला हलवले आहेत. तसेच इस्लामाबादमधील हल्ल्यांबाबत फारशी स्पष्ट माहिती नाही, पण काही अहवालानुसार भारतानं तिथल्या लष्करी तळांवर ड्रोन हल्ले केलेत. त्यामुळे पाकिस्तान सरकारवर हा दबाव वाढलाय. पाकिस्तानचे पंतप्रधान शहबाज शरीफ यांनी या हल्ल्यांना प्रत्युत्तर देण्याची धमकी दिली, तर लष्कराने देखील आपली यंत्रणा सुसज्ज असल्याचं सांगितलंय. या हल्ल्यांनी पाकिस्तानच्या अंतर्गत सुरक्षेवर प्रश्नचिन्ह निर्माण केलंय. लाहोर आणि इस्लामाबादमधील स्फोटांमुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. याशिवाय पाकिस्तानच्या हवाई संरक्षण यंत्रणेची कमजोरी उघड झाल्याने त्यांच्या लष्करी क्षमतेवरही शंका घेतली जाते. पण मित्रांनो, या सगळ्यांमध्ये काही मुद्दे स्पष्टपणे समोर येतात, तर काही गोष्टी या संदिग्ध आहेत. पहिली म्हणजे भारताने पाकिस्तानच्या ड्रोन आणि मिसाईल हल्ल्यांना यशस्वीपणे प्रत्युत्तर दिले. S-400 सिस्टीमनं 8 मिसाईल्स आणि अनेक ड्रोन पाडल्याची माहिती विश्वसनीय आहे. तसेच 2 F-16 आणि JF-17 विमानं पाडल्याचा दावा भारतीय लष्कर आणि पाकिस्तानच्या कबुलीने पुष्टी होतो. पण 50 ड्रोन आणि मिसाईल्स पाडल्याचा दावा हा पूर्णपणे अजूनही सिद्ध झालेला नाही. काही अहवाल 12 ड्रोन हल्ल्यांचा उल्लेख करतात, तर काही 50. याशिवाय कराची बंदराचं नुकसान किती मोठं आहे याबाबत देखील अजूनही स्पष्टता नाही. काही ठिकाणी अतिशयोक्ती असण्याची देखील शक्यता आहे. लाहोरमधील रडार सिस्टीमचं नुकसान आणि HQ-9 यंत्रणेची हानी याबाबत भारतीय लष्कराने अधिकृत माहिती दिली, ज्यामुळे या दाव्याला बळ मिळतं. पण इस्लामाबादमधील या हल्ल्यांबाबत ठोस पुरावे आहेत. पाकिस्तानने भारतावर नागरी ठिकाणं लक्ष्य केल्याचा आरोप केला आहे, पण याची स्वतंत्र पडताळणी झालेली नाही. आंतरराष्ट्रीय स्तरावर संयुक्त राष्ट्र आणि अमेरिकेने दोन्ही देशांना संयम राखण्याचं आवाहन केले.
अमेरिकेने आपल्या नागरिकांना पाकिस्तान सोडण्याच्या सूचना दिल्या, ज्यामुळे परिस्थितीचं गांभीर्य हे दिसून येतंय. पण या हल्ल्यांचा पाकिस्तानवर आर्थिक, सामाजिक आणि लष्करी परिणाम होऊ शकतो. पाकिस्तानच्या लष्करी क्षमतेवरही अनेक प्रश्नचिन्ह आहेत. जर भारताने खरंच त्यांची रडार आणि एअर डिफेन्स सिस्टीम उद्ध्वस्त केली असेल, तर भविष्यातील हल्ल्यांना प्रत्युत्तर देणं हे त्यांच्यासाठी नक्कीच कठीण होईल. यामुळे पाकिस्तानला चीन किंवा इतर देशांकडून मदत घ्यावी लागू शकते, ज्यामुळे त्यांचं परराष्ट्र धोरणही हे प्रभावित होईल. भारत पाकिस्तानमधील हा तणाव सध्या जगाचं लक्ष वेधतोय, पण यातून खरं खोटं कळणं हे देखील गरजेचं आहे. भारतीय काही मीडियाने 8 मे रोजी भारत पाकिस्तान तणाव आणि ऑपरेशन सिंदूरच्या बातम्यांमध्ये अतिशयोक्ती दाखवली, जी काही प्रमाणात अयोग्य ठरते. मीडियाने कराची बंदर, लाहोर, इस्लामाबाद आणि रावलपिंडीतील हल्ल्यांचं वर्णन करताना 50 ड्रोन, मिसाईल्स आणि विमाने पाडल्याचा दावा केलाय. पाकिस्तानी राजधानी इस्लामाबादवर कब्जा केल्याच्या बातम्या ठळक चालवल्या, पण याची स्वतंत्र पडताळणी कुठेही झालेली नाही. उदाहरणार्थ, काही अहवाल हे 12 ड्रोनचा उल्लेख करतात तर काही 50. पण यामुळे जनतेत भीती आणि राष्ट्रवादाचा अतिरेक निर्माण होतो, ज्यामुळे वस्तुस्थितीवर आधारित चर्चेला बाधा येते. जागतिक स्तरावर अशी अतिशयोक्ती भारताच्या प्रतिमेला हानी पोहोचवू शकते. आंतरराष्ट्रीय समुदाय, विशेषतः संयुक्त राष्ट्र आणि अमेरिका यांना भारत आक्रमक आणि बेजबाबदार वाटू शकतो, ज्यामुळे राजनैतिक पाठिंबा कमी होण्याची शक्यता आहे. पाकिस्तानने भारतावर नागरी ठिकाणं लक्ष्य केल्याचा आरोप केला आणि मीडियाची अतिशयोक्ती याला बळ देते, ज्यामुळे भारताची दहशतविरोधी कारवाई संशयास्पद वाटू शकते. यामुळे दीर्घकालीन कूटनीतिक नुकसान होऊ शकतं. अंतर्गत सुरक्षेच्या दृष्टीने मीडियाची अतिशयोक्ती नागरिकांमध्ये गोंधळ आणि दहशत पसरवते. यामुळे अफवांपासून सावध राहण्याचं आवाहन केलं पाहिजे, जे मीडियाच्या अतिरंजित बातम्यांमुळे निर्माण झालेल्या गोंधळाचं द्योतक आहे. यामुळे स्थानिक पोलीस आणि प्रशासनावर अनावश्यक दबाव येतो, ज्यामुळे खऱ्या धोक्यांवर लक्ष केंद्रित करणं हे कठीण होतं. भारतीय लष्कराची जबाबदारी यामुळे वाढते. मीडियाच्या अतिशयोक्तीमुळे लष्करावर अवास्तव अपेक्षा निर्माण होत आहे, जसे की प्रत्येक हल्ल्याला तात्काळ आणि निर्णायक उत्तर देणं. लष्करानं S-400 यंत्रणेद्वारे पाकिस्तानचे हल्ले यशस्वीपणे रोखले, पण मीडियाच्या दबावामुळे चुकीच्या कारवाईचा धोका हा वाढू शकतो, ज्यामुळे तणाव हा आणखीच वाढेल. लष्कराला केवळ सीमेवरील सुरक्षा नव्हे, तर मीडियाच्या अतिरंजनामुळे निर्माण होणाऱ्या गैरसमजांनाही सामोरं जावं लागतंय. थोडक्यात, मीडियाची अतिशयोक्ती अल्पकालीन राष्ट्रवादाला चालना देऊ शकते, पण ती जागतिक प्रतिमा, अंतर्गत सुरक्षा आणि लष्कराच्या जबाबदारीवर नकारात्मक परिणाम करते. इथे संयमित आणि तथ्याधारित पत्रकारितेची गरज आहे. ऑपरेशन सिंदूरनं भारताने आपली ताकद दाखवली, पण युद्धाचा धोका टाळणं हे दोन्ही देशांच्या हिताचं आहे.
याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि ही स्टोरी आवडली तर लाईक, शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटू एका नव्या स्टोरीसह. तोपर्यंत पाहत रहा Digital Ranshing. धन्यवाद.